Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील पांझरा नदीच्या पात्रात होणार महाआरती. पांझरा नदीचे पावित्र्य राखण्यासाठी शिवसेना उबाठाचा उपक्रम. एकतीस डिसेंबर पासून प्रत्येक मंगळवारी होणार महाआरती. धुळेकर नागरिकांना पांझरा नदीच्या महाआरती उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी पत्रकार परिषदेत केले. धुळे शहर आणि जिल्ह्याच्या ओळखीचे प्रतीक असलेल्या पांझरा नदीला प्रदूषण मुक्त करून तिचे पावित्र्य राखण्याची आणि गंगा तसेच गोदावरी नद्यांप्रमाणे पांझरा नदीचीही महाआरती आयोजित करण्याची संकल्पना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हाती घेतली आहे. या उपक्रमाचा भाग म्हणून एकतीस डिसेंबर पासून प्रत्येक मंगळवारी महाआरती सुरू करण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात भव्य दिव्य स्वरूपात होईल. विशेष म्हणजे पांझरा नदीच्या इतिहासावर आधारित एक खास आरती तयार केली गेली आहे, जी धुळ्यातील गायक कलावंतांनी गायली आहे. यामध्ये गणपती, शंकर पार्वती, राम लक्ष्मण आणि हनुमान यांच्या वेशभूषा धारण करणारे कलावंत देखील सहभागी होणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी सांगितले.
उद्यापासून कान्हादेश कुलस्वामिनी आई एकविरा मातेच्या साक्षीने पांझरा नदीचे पावित्र्य जपण्यासाठी महाआरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही महाआरती आठवड्यातून दर मंगळवारी एकविरा देवी मंदिराच्या समोर असलेल्या पांझरा किनारी होणार आहे. ती आरती आपली सहा वाजेला सुरू होणार आहे, तर साधारणतः साडेसहा पर्यंत ती आरती चालणार आहे. तर आपण सुरुवातीला गणपती बाप्पाची, त्यानंतर शिवशंकर भगवान आणि मग पांझरा मायेची आरती जी पांझरा आरती सेवा समितीच्या वतीने तयार करण्यात आली आहे ती आरती देखील तिथे होणार आहे. तर उद्याचे आरतीचे मान्यवर हे सर्व धुळेकर बंधू भगिनी आहेत. तर सर्व धुळेकर बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने त्या आरतीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशा पद्धतीचं मी आवाहन करतो.
याशिवाय पांझरा आरती सेवा समितीचीही स्थापना करण्यात आली असून या सेवा समितीमध्ये ॲडव्होकेट पंकज गोरे, सोमनाथजी गुरव, ॲडव्होकेट अमोल पाटील, धनंजय दीक्षित, रावसाहेब दुसाणे यांचा समावेश आहे. पांझरा नदीच्या महाआरती उपक्रमाचे सर्व हक्क या समितीकडे असतील. पांझरा आरतीच्या आयोजनासाठी पांझरा घाटावर सहा मंडप कमान, दहा चौरंग, एकशे एक एकावन्न तसेच एकवीस दिव्यांची निरंजने, भगवे झेंडे आणि साऊंड सिस्टीमही असणार आहे. यासाठी धुळेकर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.